नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दरवेळी आपल्या मनामध्ये हा प्रश्न असतो की हा पाकिस्तानचा जो प्रश्न आहे ना, त्याचा एकदाचा सोक्ष मोक्ष का लावत नाही हे मोदीजी आमचे. चांगलं ते ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि सगळं अगदी झकास चाललेलं होतं. आणखी एक काय दोन दिवस आमच्या लष्कराला दिले असते तर प्रश्न कायमचा निकालात लागला असता, असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि अजूनही तेच म्हणणं आहे. अनेकांनी समजून सांगण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे की नाही बाबा, आता आपल्याला हे युद्ध लांबवायचं नव्हतं, ते आपल्या पथ्यावर पडलं नसतं, आपण आणखी अडचणीत आलो असतो कदाचित. पुतीनकडे बघा, त्यांनी असंच भरात भावनेच्या युद्ध सुरू केलं आणि आता परिस्थिती अशी आहे की त्यांना मागे येता येत नाहीये. ही सगळे वर्णन सगळी समजून जरी सांगितली तरी देखील सामान्य माणसाला कुठेतरी आज 100% खात्री आहे की काय मोदींनी काय कच खाल्ली की काय सांगता येत नाही आणि युद्ध थांबवायला नको होतं, एकदा काय ते त्यांचं पेकाट मोडूनच घ्यायचं होतं. आणि ही भावना अतिशय प्रबळ आहे. म्हणजे सगळ्यांनी जरी तुम्हाला कितीही रिझनेबिलिटीची आर्ग्युमेंट केली तरी सुद्धा ती लोकांना आज विशेष पटत नाहीत. म्हणजे ठीक आहे, ते दाखवतात मोदींवरती नाराज नाहीयेत लोक, नाराज आहेत असं मी म्हणणार नाही, पण ते थोडंसं चुकलं बाबा असं एक भावना आपल्या मनामध्ये जरूर आहे. आणि मग विचार करा तुम्ही की हे सगळं का घडलं असेल. एका तिकिटात दो सवारी, आठवते ना तुम्हाला? मैं पक्का अहमदाबादी हूँ, मैं पक्का अहमदाबादी हूँ, एक तिकट में दो सवारी कैसे की जाए ये सोचता हूँ, असं मोदींनी पंतप्रधान म्हणून निवडणूक येण्याच्या आधी आपल्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये सांगितलेलं होतं. आणि ही बाब जर का तुम्हाला आठवत असेल तर मग तुम्हाला आज मोदी जे काय करतायत त्याची संगती कदाचित लागू शकेल. पण ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा की मोदी हे कायम एक तिकट दो सवारी, एक तिकट दो सवारी ही त्यांची काय त्याला म्हणतात जडणघडण आहे मनाची. आणि त्या जडणघडणीमध्येच आपण कसे काम करत असतो हे ते अभिमानाने सांगतात. त्याच्यामुळे याही बाबतीत ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये त्यांनी तसंच केलं नसेल असं आपण म्हणू शकत नाही. फक्त आज कदाचित ते आपल्याला दृष्टीपथात येत नाही आपल्या ते काय विचार करतायत. ऑपरेशन सिंदूर हे जे नाव ठेवलं गेलं ते सिंदूर नावाचा अर्थ सुद्धा अनेकांनी ती जी नवविवाहिता होती एक नेव्हीमध्ये कार्यरत असलेले ऑफिसर असलेले तिचे पती हे तिथे हकनाक बळी गेले आणि त्यानंतर तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. याचं जे दुःख सामान्य भारतीयांनी अनुभवलं त्याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं गेलं. असं सर्वमान्य एक रूढ झालेला अर्थ आहे. परंतु ऑपरेशन सिंदूरचा अर्थ खरोखरच तेवढाच आहे का, की त्याची व्याप्ती आणखीही काहीतरी मोठी आहे, ह्याच्यावरती विचार करण्याची पाळी आलेली आहे. बघा कसं आहे की आपण ज्या वेळेला म्हणतो की या पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची गरज आहे आणि <clears throat> पाकिस्तानला मदत करणारी दोन मोठी राष्ट्र, छोट्या राष्ट्रांचा मी विचार करत नाही सध्या, एक होतं ते अमेरिका आणि दुसरा चीन. अमेरिकेच्या बाबतीत तर मोदींनी पूर्णपणे त्यांना उघडे पाडले की एका बाजूला तुम्ही तुमची अण्वस्त्र त्यांच्या भूमीत नेऊन ठेवता आणि तुमचं जे काय ह्या संपूर्ण प्रदेशामधलं जिओ पॉलिटिक्स करायचं ते तुम्ही करता, तुमचं संरक्षण म्हणजे तुमच्या हितसंबंधांचं रक्षण व्हावं म्हणून तुम्ही तिथपर्यंत आणून अण्वस्त्र नेऊन ठेवली, ती दडवून ठेवली, त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था तयार करून ठेवली आणि तरी सुद्धा त्याचं संरक्षण झालं नाही. म्हणजेच मोदींनी त्यांना एक्सपोज केले की बघा तुमचा खरा इंटरेस्ट पाकिस्तानमध्ये हा आहे, मला दुसरा काही इंटरेस्ट नाहीये पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानच्या सामान्य जनतेचं कल्याण व्हावं ही काही तुमच्या मनामध्ये भावना नाहीये, तिथल्या 4 जनरल्सचं कल्याण व्हावं हेही तुमच्या मनामध्ये नाहीये, तुम्हाला फक्त तुमचे हितसंबंध राखायचे आहेत. हे मोदींनी आज संपूर्ण जगासमोर उघड करून दाखवलं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या ऍक्सेप्टेड गोष्टी होत्या, त्या मनातल्या मनात आपण मान्य केलेल्या होत्या की हो अमेरिकेचे हितसंबंध आहेत पाकिस्तानमध्ये. ते कोणी असे तुम्हाला उघड करून दाखवले होते का की हे बघा हे असे संबंध आहेत आणि म्हणून अमेरिका कितीही पुढे गेलं तरी ती लक्ष्मण रेषा ओलांडत नाही, कारण मग ती लक्ष्मण रेषा ओलांडली तर फटका त्यांनाच बसणार आहे. त्या कोण स्वतः स्वतःला फटका मारून घेणार? अमेरिका तर काही ते करणं शक्य नाही, शून्य आहे अमेरिका आणि ती आपल्या मर्यादांमध्ये राहायला बघते आहे. म्हणजे त्यांच्या हितसंबंधांना धक्का पोचणार असेल तर ते भारताला सुद्धा सपाटून मारत करतील. ही त्यांची प्रवृत्ती झाली. मग जेव्हा आपण म्हणतो की पाकिस्तानचं पेकाट मोडलं पाहिजे तर ह्याचा अर्थ असा होतो की अमेरिकेचे हितसंबंध राखणारा जो पाकिस्तान आहे त्याचं तुम्ही पेकाट मोडायला जाताय, म्हणजे अमेरिकन हितसंबंधांचं पेकाट मोडायला जाताय.
असं ते. बरं, त्याला जोड कोणाची आहे तर चीनची आहे. वरकरणी बघता तुम्ही बघाल, डेमोक्रॅट पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, मोठमोठ्या गर्जना करतात ते कम्युनिस्ट चायनाच्या विरुद्ध. तो चीन जो आहे आणि त्याचे सगळे, ह्या सगळ्या गोष्टींचं ह्यांना खरोखरच वावडं आहे का हा प्रश्न आहे. आणि ते खरोखर वावडं असेल तर त्यांनी वेगळी पावलं सुद्धा टाकलेली आपल्याला दिसली असती, परंतु तसं आज होताना दिसत नाहीये. कारण कम्युनिस्ट चायनाचं रेव्हेन्यू मॉडेल म्हणजे चीननी पैसा कमवावा आणि त्याच्यातून अमेरिकेचा बक्कळ फायदा करून द्यावा, हे ते मॉडेल आहे. पाकिस्ताननी संरक्षण व्यवस्था जी आहे अमेरिकेची त्याच्यामध्ये पाईक व्हावं आणि अमेरिकेचा फायदा करून द्यावा, या दोन गोष्टींसाठी अमेरिका ते आपले सगळे रिसोर्सेस ओतत असते. आणि म्हणून ही ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या जोवर इंटॅक्ट आहेत, या दोन गोष्टी जोवर इंटॅक्ट आहेत तोपर्यंत अमेरिकन हितसंबंधांना धक्का लागणार नाही. आणि अमेरिकन हितसंबंध जोवर जसेच्या तसे आहेत तोवर पाकिस्तानचं पेकाट मोडणं अशक्य आहे. आता तुम्ही म्हणाल की ही तर काय आता गेली 70 वर्ष हेच चाललेले आहेत, मग ह्याच्यात फरक कसा होणार? मग काय आम्ही पुढची 100-200 वर्ष असे ते दहशतवादी हल्ले सहन करायचे? त्यांनी हल्ला केला की आम्ही हल्ला करणार, त्यांना जबर मार देणार आणि परत येणार, हे असंच चालू ठेवायचं का? त्याच्यामध्ये काय फरक नाही पडू शकत. फरक तुम्हाला जर का मनापासून पाडायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आपण फार मोठी लष्करी ताकद आहोत, त्या सामर्थ्याचा चमत्कार काय आहे ते दाखवून देण्याची गरज होती. आतापर्यंत भारताचं लष्करी सामर्थ्य हे अतिशय मर्यादित होतं. मर्यादित म्हणजे कसं होतं, तुम्हाला आठवत असेल की एकंदरीतच तुम्ही भारताच्या संपूर्ण संरक्षण व्यवस्थेचा विचार कराल तर त्याच्यामध्ये आपल्या देशाचं संरक्षण कसं करायचं आणि त्याच्यासाठी कमीत कमी साधनं कशी वापरायची, कमीत कमी पैसा वापरून ते कसं करायचं, ह्याच्याकडे पूर्ण ओरिएंटेशन होतं. तेव्हा स्वतःचं संरक्षण ह्याच्या पलीकडे तुमच्या संरक्षण मंत्रालयाला आणि तुमच्या लष्कराला मुळातच गाईडलाईन्स नाहीयेत, मार्गदर्शन नाहीये. त्यामुळे ते ज्याला आपले दोवल साहेब म्हणतात ना, ऑफेन्सिव्ह डिफेन्सिव्ह पर्यंत ते सुद्धा आलेले नाहीये, ते केवळ डिफेन्सिव्ह होते आतापर्यंत. आणि म्हणून मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये युद्ध सज्जता 4 दिवसावर येऊन ठेपली असं जेव्हा आपले जनरल VK Singh त्यांना सांगत होते आणि तसा लेखी रिपोर्ट पाठवत होते, त्याच्यावर तुम्ही परिस्थिती काय तयार झाली ती ते बघा. तेव्हा भारत ही जेव्हा लष्करी ताकद म्हणून शून्यापर्यंत जायला सुरुवात झालेली होती तेव्हा ते दहशतवादाचे हल्ले वाढलेले तुम्हाला दिसतील. पाकिस्तानचं सैन्य जे आहे ते बळकट झालेलं दिसेल, चीन बळकट झालेला दिसेल. खरं म्हणजे त्यांना शिरजोर झालेले म्हणायला पाहिजे.
हे शिरजोर झालेले होते. कारण काय, तर आपलं लष्करी सामर्थ्य हे कमी कमी होत चाललं होतं. जसं तुमचं लष्करी सामर्थ्य वाढायला लागलंय तसा तो दबदबा तयार झालेला आहे. आणि लक्षात भयमीन होईन प्रीत हे जे तुम्ही वाक्य बोलून दाखवलं त्याचं कारणच ते आहे. तुमचा धाक असल्याशिवाय, तुमचा दरारा असल्याशिवाय समोरचा माणूस गप्प बसणार नाही. नाहीतर काय, काही खोड्या करा, त्याचे पाय ओढा, त्याचे हात ओढा, त्याची टोपी उडवा, तुम्ही गप्प बसताय, एक गाल पुढे झाला की दुसरा गाल पुढे करता. ही जर का तुमची ख्याती असेल तर तुम्हाला कोण टाळणार? आणि तुम्हाला जर का कोणी घाबरणार नसेल, तुमचा धाक मानणार नसेल, तर मग पाकिस्तानचं लष्करी सामर्थ्य हा अमेरिकेचा स्ट्रॉंग पॉइंट होतो. चीनचं जे रेव्हेन्यू मॉडेल आहे हा अमेरिकेचा स्ट्रॉंग पॉइंट होतो. या दोन्ही गोष्टी मोडून काढायच्या असतील तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं लष्करी सामर्थ्य डेमॉन्स्ट्रेट करावं लागेल. तुमच्याकडे भरपूर आहे. आज आपण बघितलं 4 दिवसाच्या युद्धामध्ये तुमच्या लष्कराने तुम्हाला कुठपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे याचा जर का विचार केला तर इथून पुढे हे जे साम्राज्य आहे ते कोसळायला सुरुवात होऊ शकते. चीनचं जे मॉडेल आहे, रेव्हेन्यू अर्निंगचं मॉडेल, ते चीनकडून हिरावून घेऊन ते भारताकडे येण्याची गरज आहे. आणि दुसरं पाकिस्तानचं हे जे संरक्षणाचं मॉडेल आहे त्याला सुद्धा हादरे द्यायची गरज आहे. ह्या दोन्ही गोष्टी ऑपरेशन सिंदूरमुळे सहज शक्य झाल्या. आणि म्हणून मला दिसेल की पाकिस्तानचं प्रत्यक्षात पेकाट मोडायची गरज नाहीये. तुम्ही जे डेमॉन्स्ट्रेट केलं, तुम्ही जे दाखवून दिलं, त्याच्यात तुम्ही अमेरिकेला पटवलेलं आहे की हा जो सगळा तुमचा जुना फॉर्म्युला होता त्या फॉर्म्युलाने तुम्ही इथून पुढे भारतीय उपखंडामधलं जिओ पॉलिटिक्स रन करू शकणार नाही. याच्यामध्ये आमूलाग्र बदल करा. आणि बदल करायचा नसेल तर तुमचं तुम्हाला लखलाभ, भारत आपल्या दिशेने चालत राहणार आहे. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्यांचं महत्व सातत्याने कमी होणार आहे. म्हणून तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा आपण म्हणतो की मोदींनी अजून थोडा काळ द्यायला पाहिजे होता, 2 दिवस द्यायला पाहिजे होता, तर आणखी 2 दिवस म्हणजे युद्धाचा खर्च तयार होतो आणि तो एका तिकिटात 2 सवारी करणारे मोदी आहेत, ते इतक्या सहजासहजी खर्च करत नसतात. त्यांनी युद्ध तिथे थांबवलं, खर्च थांबवला, इतकंच नाही तर तुमचं लष्करी सामर्थ्य संपूर्ण जगाला दाखवून दिलं, ज्याच्यामुळे आज अमेरिकेचं डिफेन्स प्रोडक्शनला हादरा बसलाय, चीनच्या बसलाय आणि युरोपाच्या सुद्धा बसलाय. रशियाबाबत मी तसं बोलणार नाही, कारण रशियाचं मॉडेल टोटली वेगळं आहे. ते एका वेगळ्या दिशेने प्रयत्न करतात, अगदी आफ्रिकेपर्यंत त्यांचे डिफेन्स प्रोडक्शन विकलं जातं, त्यामुळे तो एक वेगळा अध्याय आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. परंतु हे जे सगळे हैराण झालेले आहेत या तुमच्या पुढे, कारण तुम्ही ते सामर्थ्य आज दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून पाकिस्तानचं प्रत्यक्षात पेकाट मोडायची गरज नाही. तुम्ही जे करून दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही वामनाची 3 पावलं म्हणतात ना, तेवढी 3च पावलं मोदी टाकणार आहे.
तीनच, कदाचित त्याचं पहिलं पाऊल हे डिमॉनिटायझेशन मधून सुरुवात झाली, ते पहिलं पाऊल होतं. आता हे कदाचित दुसरं पाऊल पडलेलं आहे. तिसऱ्या पावलाला काय होईल नुसता विचार करा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.